हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत शिल्लक राहिलेल्या पोळी किंवा भाकरपासून उपमा. तर बघू शकता किती छान असा झालेला आहे आणि एकदा बनवलं तर परत परत बनवून खाल एवढा भारी बनतो. तर लगेच बनवायला घेऊया. तर बऱ्याच वेळेस फक्त पोळ्यांचा बनवतो आपण, तर तुम्ही बाजरीची भाकर घ्या, ज्वारीची, तांदळाची किंवा मिक्स घ्या सर्व भाकर पोळी, तर त्याचा पण एकदम छान होतो. तर मी भाकर पण घेतली आहे बघा ज्वारीची आणि चपात्या घेतल्या दोन ते तीन आहेत. तर याला बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला हातानं थोडंसं आणि त्यानंतर मिक्सर जारमध्ये टाकून एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. जास्त जाड नका ठेवू, बघू शकता एकदम बारीक केलं आहे मी. आता फोडणी करूया. जसं आपण पोहे बनवतो किंवा उपमा बनवतो सेम तसंच बनवायचं आहे. थोडंसं तेल जास्त टाकायचं आहे. मोहरी टाकली आहे, त्यानंतर जिरं टाकले, थोडेसे शेंगदाणे घेतलेत आणि कांदा भरपूर घ्या. कांदा एक मोठा चांगला बारीक कट करून घ्यायचा आहे आणि तो पण असा उभा ठेवायचा आहे. आणि मिरच्या घेतल्यात, कढीपत्ता आणि कांदा, मिरची पण चांगलीच टाकायची आणि लाल तिखट पण टाकलं आहे मी थोडंसं आणि थोडीशी हळद. आता मसाले एकदम छान परतून घ्यायचेत आणि कोथिंबीर भरपूर टाकायची आहे, तेलामध्ये पण टाकायची आहे, फोडणीमध्ये थोडीशी, त्यानंतर वरतून पण टाकायची आहे. तर बघू शकताय कलर किती छान आला आहे, मसाला एकदम छान परतून झाला आहे. तर आता त्याच्यामध्ये आपण जे बारीक केलं पोळ्या आणि भाकरी त्या टाकून घ्यायच्यात आणि आता मिक्स करून घ्यायचं आहे. एक पाच ते दहा मिनटं चांगलं परतून परतून घ्या, लगेच नाही काढायचं, म्हणजे एकदम छान अशी टेस्ट होते. आणि चवीपुरतं थोडंसं मीठ टाका, वरतून कोथिंबीर टाका. तर बघू शकताय तुम्ही किती छान असा उपमा रेडी झाला आहे. तर नक्कीच करून बघा आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. त्याच्यामध्ये वरतून थोडंसं लिंबू टाका, हवा असेल तर कांदा घ्या आणि गरमागरम खाण्यासाठी रेडी आहे आपला उपमा. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.